तो हे गाइस, मैं आप सबका दीपक गावित Allrounder 1826. तर आता आपण चाललेलो आहे मोर्चाला. माँ से बढ़कर हम भी नहीं और खुदा भी नहीं ना रे. कुठून जायला रे खाई? तर हा पंकज आहे आणि आपण आता मोर्चाला आलेलो आहे. तर चला आपण पुढं, आपला एक मित्र तिकडं पुढं आहे, तर तिकडे जाऊ आपण. चाले आदिवासी चाले. हा? तर मित्रांनो, पाहू शकता सगळीकडे आपल्याच गाड्या आहे. कुठं आहे तो? एकच चाल आहे भाऊ, हाफचड्डीवर आहे. आदिवासी छावा. अ? जेवून आलो आम्ही. तर कमलेश भाऊ, तुम्हाला भेटून खूप चांगले वाटलं आम्हाला.
माईक आहे का नाही?
माईक नाही आपल्याकडे, गरीब मोबाईललाच आहे सगळा.
तरी मस्त आहे का ते, नाही रे? आज मस्त आहे. हा.
तर कमलेश भाऊ हाफचड्डीवर आलेले आहे.
आलो असं सांग मी.
गाडी कुठे लावू आता?
हा?
गाडी कुठे लावू?
गाडी मग तिकडे मागे जायला लागेल.
चल मग, गाडी तर लावायला लागेल का नाही?
अरे तू माईक घे ना, ही वाटल्यास कट करतो, पण एखादा हेडफोन घ्यायचा.
हा.
आणि ती अठ लावायचा, हा, अठ बांधायचा.
हा.
अठ माईक राहतो पाय.
हा.
होडेक माईक होडेक बांधायचा.
हा.
काच बसून घ्यायचं, नाही हेल्मेट दुसरा घ्यायचा.
हेल्मेट घ्यायचं.
अँगल आहे का?
वाईड अँगल चालू आहे. बस चल, गाडी लावून येऊ आपले.
एवढं मी गाडी लावले तर चला मग.
हे रॉंग साईड.
मी काय सांगतो ना, तर गाडी घेऊन नाही जाय जमणार.
नाही, गाडी नाही घ्यायचं ना.
का?
गर्दी पक्की हवी, कुठं गाडी घेऊन जातो? हा.
पण पक्की चालत जायला गेलं ठेवून.
कुठं?
लोकांमध्ये गेले आहे, कुठे गेलाय तीच नाही माहीत.
कुठे गेले ती नाही.
म्हणजे गेलाय, पुढे गेलाय असा.
असा हे मला एडिटिंग करायला आता तो एखादा हप्ता लागेल.
ते थोडा कसं सुरू केला आहे?
नाही रे, एवढा नाही, पण मग करीन. चला बस, कुठे रॉंग साईडनेच जायला.
गाडी इकडेच लावायचा, पण पके लांब हो असा मी सांगतो. मग जवळ जवळ जातो आणि एखादा गाडी लावून देतो असा.
कुठं जवळ जातोस आता? कुठं जातोस? हे सगळ्या गाड्या तर इकडेच लावल्या आपले.
ह्या ह्या नाही, मोठल्या नाही मी सांगा. पण लोक आठवून निघले, मग ते आदिवासी विकास भवन माहित आहे.
हा.
थोडं जर पाहिजे द्यायला लागेल मग.
मग तडं जर पाहिजे जाऊ, आपले आदिवासी आहो.
जाऊ रे.
तसं आहे आपल्या गाडीत, गरीबाची गाडी आहे, गाडीत पेट्रोल नाही आहे.
मस्त रटकवायचा घेतला, कुठे गेला दिला?
बस चल.
कुठे जायचा?
हा, गाडी लावून द्या, चल.
रॉंग साईडने चल मग.
तर जेव ना. हा.
जवळच आहे ना?
गाडी ती तिकडूनची लावलीस ती?
आमच्या इकडल्याच गाड्या नाही सगळ्या.
हा, अरे सगळ्या आपल्याच गाड्या आहे फक्त.
आमचे म्हणजे गाव जवळच आहे.
तुमच्या गावातल्या. हा.
पुढे तर लावून सांग. ए, पण खरं सांगतो, पाय पाय त्या घबराने गेली रिक्षा बिक्षा जायला लागली.
हा, रिक्षा तर रिक्षात जाऊ ना.
हा?
रिक्षा तर रिक्षात जाव, तर मग गाडी इकडेच लावून जाऊ बा असा ना रे.
डायरेक्ट ना उभ्या गाड्या लावून हायवेवर.
हो र, कुठं रे कमल्या हो?
माझी गाडी जावतो हा.
मग.
प्रमोशन करून दे.
हा, प्रमोशन ठीक आहे, ठीक आहे.
हे तू माईक कधीच नाही लावलास तुम्ही, हे असं.
हीच ना तुझी गाडी? तर ही कमलेशची गाडी आहे, जसं भाड्याने लागत असेल तर.
ते गाडीच्या पाठीमागून नेऊन गाडी लाव.
असा करू ठोकूर आपण कमलेश भाऊच्या पाठीमागं. कमलेश ID number दिलेला आहे तुम्हाला लिंकमध्ये.
फोन करायला.
माणूस आहे, पुढे तुम्हाला हाफचड्डीवरच भेटेल.
कुठंही असं.
आणि आज कुठं पण.
कुठं पण. नाशिकला मी हाफचड्डीवर आलो, जाऊ ना नाशिकला.
नाशिकला हाफचड्डीवर आलाय, दिसतोयस ना तू.
सारखं हाफचड्डी हाफचड्डी नको जाऊ ना.
अरे पण मग हाफचड्डी हाफचड्डी घालून आलायस तर काय करू?
उघड उघड, घे झेंडा बाहेर.
हा, असा काहीतरी.
त्याचा द्या करून.
हेल्मेट तर घालूनच हिंडा आहे मी तर.
हेल्मेट घालूनच चल ना.
हा.
हा.
चल मग ना.
का नाही रे, लॉक केलास का नाही?
हा.
छत्री ही नाही, पाणी पिणी आला ना. फोटो बिटो घे.
मग भाई.
मोठं ब्लॉगर.
हा मग फोटो भाई, विषय विषय आहे का?
अशी मोठ्या गाडी घालून हिंडायची.
मी ते हेल्मेट घालून आले तर कसा
किती किती सेकंदाचे व्हिडिओ बनवते.
हे व्हिडिओ पक्का मोठ्या मोठ्या होते. हा.
ए पण दिशा रप्पा दिसत आहे ना.
हा?
हेल्मेट नाही तर गाडीत काढून.
हेल्मेट नाही राहता, घालूनच चालत तुम्ही.
मग टोपे दिले कुठून.
ढिला बसत आहे ता ना रे बाई. तो
करू का सुरू तुला? जाऊ का?
हा?
मी पण करू सुरू.
हा, मग भाई विषय आहे का?
पण मग आयुष्य बद्दल जरा जरा दया मला तर आदिवासी का कुठं आहे ती पण नाही माहित.
हा?
हॉटेल कुठं आहे ती पण नाही माहित. तुला माहित आहे?
हा, आम्हाला सगळं माहित आहे, आम्हाला काय नाही माहित.
नाही ना.
एक चाले पंकज भाई, जर असा जरूर झेंडा आला तुला जरूर सिनेमॅटिक हाफ चड्डीवर चाले. काय काय
वाचली.
कोण हे?
द्यायचे ते.
गाडी घेऊन जायला.
का नाही रे?
गर्दी पक्की आहे.
गर्दी आहे रे.
आणून नाही घालते ना.
आणून आणून म्हणजे.
अरे पक्की पक्की गर्दी आहे कमले, असंच जाऊ. ता पेट्रोलला नाही रे पैसे, ता गपची भाऊ. 100 एक टाकशील तर चाल मग, लगेच जाऊ आपले.
जाऊ रे, टाकाय का?
हा, चाल ना मग.
जाय गाडी घेऊन ये.
नाही, मी नाही घेऊन या, चल सोबतच जाऊ.
नाही रे अजून.
नाही ना, मग तोडून सोबतच जाऊ ना आपले.
ए, ए, झेंडा घ्या आपले, पंख्या घेऊन ये आपल्या खात घेऊन ना जरा.
काय त्याला नाही गाडी आहे.
नाही रे.
मला घे ना जुरुक सिनेमॅटिक.
मागे जर गाड्याही पाहत रे.
काय रे, धर ना. घे ना, चल ना. काय करत तू असा?
थांब ना कदा कुठं. हा चल, काय चालत होस ना? चालत होस.
नाही नाही, चल ना, गाडी घ्यायला जायचं, चल ना.
असा. सो हाय गाइस.
सो हाय गाईज.
हाय, आपका दीपक रैपर.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता मोर्चाला. जय आदिवासी. चला आता भेटू आपण.
आपल्याकडे गोप ही काय रे, ड्रोन आहे.
ड्रोन आहे.
ड्रोनचे शॉट बघा. ए, ही व्हिडिओ बंद नाही ना होया.
तर ही माझा कोडाकला गेला. मलाच नाही माहित कितीनी पप्पाने घेऊन दिलंय. नाही नाही, झेंडा घे ना. CNG.
10 किलोमीटर हिंडलो जाऊन येऊन.
हा.
मी मध्ये बसू का? शेवटला बस. मी जरा काकूड पेंड्यावर खाऊ का नाही?
सर, हा ती आहे तुझी गोष्ट खरी.
मला, हा.
कुठं जा पेट्रोल पंप?
पडशील बिडशील तर. हे इकडे पाहतो, मोटो व्लॉगर झाला तर तुम्ही पाहतोस ना.
ए, मग काय तुला काय असा साधा वाटलं काय? सगळीकडे पाहते.
ए, बाई, घ्यायचं. हो, मस्त सीन झालाय ना.
काय काय का?
आणि आता कचकन लागतील काय अठं नाही ना टाकायचं. भंगार पेट्रोल पंप आहे, दुसऱ्या ठिकाणी राहते.
हा सर, दुसऱ्या देशातला पेट्रोल पंप आहे हो असा.
कचकन तुम्हाला देतो 100. थोडा तुम्ही पाण्या पावसाचा असा.
वाचून अरे.
गेला असा म्हणजे झाला कामच असा.
पण काय आहेत रे 20 एक रुपये?
अजून टाकत होस.
तर 120चा टाकू ना रे. हा पाय, 10 एक रुपये हवा तर
एक दोन चिल्लर हवी ना तिचा टाक.
पुढची जोड चिल्लर हवी थोडं इथं टाकून द्यावं. 6 रुपये आहेत. हे पाचचा ठोकळा दे ना, हे हे दे. आम्ही पाच कितीचा पेट्रोल टाकतोय, कितीचा आहे? 107 रुपयाचा. हे चालू आहे. जरे पंक्या, हे काय रे कमल्या?
मी काय करू याचा?
अरे पैसा आहे जसा ते 100 आणि हे 7 रुपये, 107चा कर.
एक रुपये की क्या वैल्यू रहती है, आज पता चलेगी तुमको.
हाँ.
मैं दुनिया खरीदनी है लेकिन इतने पैसे.
हाँ, दुनिया खरीदनी पर इतने पैसे.
असा झाला ती.
आजचे दिवस थांबतास ना, आपले एडिट करत मग जातास ना.
अरे मला यायचं आहे आता, मला इकडेच यायचं आहे, जिम लावायची आहे ना.
काल सकाळचे मी सांगा लवकर उठून 5 वाजेला जाईन उठलो, पक्का गद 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 पक्का पाऊस ऐकायला. मी नाही जा आता.
पाण्यामुळे मी नाही मला पाण्यात पकी कटा आहे, जरा उघडून दे पाणी मग येईन.
तर तीच र मी तर तीच विचार केला, मी उघडला का मग जिम सुरू करीन.
आखी दुनिया पाणी कटा आहे.
पण तुझा भाई आता ना रेनकोट
नाही रे, ही जरा खाल कर ना, मग गाडी दिसेल ना, दिसते का बरोबर?
दिसत आहे, असा बसलो का बरोबर दिसत आहे.
तू बसत इथे साधं वासणार आहे.
असा सेटअप आहे बाई. ते आपली गाडी बेंड आहे जरूर त्याच्यामुळे.
वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे.
अ नाही र, पावसाळ्यातला नाही ना.
खोपडी अशी आहे आणि टायर असा आहे.
अरे
अरे तुला हाल दावलं ना.
107 करा. 60 नाही, 7 7 7 0 4.
रेकॉर्डिंग होते हो कमल्या.
हे 7 रुपये कॅश
हा, 7 रुपये कॅश आणि 100 रुपये फोन पे.
हेच ना स्कॅनर
टाकी व्हायब्रेट होत सुटले. इतके 7 रुपयात थोडा घेत आहे रे.
होईल ना अर्धा टाकी.
एक अर्धा टाकी
ही बघ, फोन पे नाही होईल.
एक आली एक.
नाही हो, जाऊ दे, तो आपला भाऊ आहे सोडून.
झाला ना.
आदिवासींचा
आधी पेसा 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 कायदा.
पैसा कायदा, पैसा कायदा म्हणजे आमचे आदिवासीसाठी तो निघाला होता का बुवा आदिवासी ज्या इकडे सरकारी जागा वगैरे राहतील ना तिकडे आदिवासींचीच भरती होईल जागांची, पण ते होऊ नाही राहिलं असं.
भरती होणे राहिली. जेवढे पण आता जेवढे लोक शिकले ना
म्हणजे भरती झाली फक्त हे नोकऱ्या नाही देऊ राहिले, भरती पण झाली
हा असं त्याच्यासाठी.
ना रे.
आम्ही तर नाही शिकलो, पण आमची पोरा बिरा तर शिकतील ना रे. तसं अजून मी म्हाताराही नाही झालो तर पोरा
ते काय जागत वळवत अशी मी तर का भिजी नसाच
तर मग काय जागेत म्हणजे कसं
मी नाही भिजणार ना जास्त.
बोलू बोलू बसलाय का नाही?
माझी माझी मांड्या भिजते मांड्या.
ए तू डायलॉग बिलॉग मी सगळं देईन हो तुझं कमल्या.
ए
असं जुरुखानी एडिट बिडिट नाही,
डायलॉगला मी काय बिहत का? तू इकडं पाय नंतर पान त्याचे लुडून
फक्त फक्त शिवाय शिवाय पान जवळून
हजर वाजव राहील.
पान जवळून त्याची आयला पाऊस आलाय.
थांब रे इकडे पाऊस आला होता.
खिचडी खिचडी बिचडी खाशील हा
नको चला, पण मग पाण्या खर्च पाहिजे लागेलच ना, त्यापासून खान घेणंच ना पाणी उघडतं आज.
जुरुखान. हा हे घे रे, एकच घे हो, तूच खाय, आम्ही तर नाही.
तुझे होतो नाही.
बस बस.
बस बस.
नाही करायचं.
बस बस. नाही, आम्ही एकटाच आमच्यामधला खाणारा माणूस आहे.
इथं ब्लॉग मध्ये घेशील ना मला?
नाही, ब्लॉग मध्ये घ्यायला जाऊ.
डायरेक्ट रिपोर्ट मारून दे.
रिपोर्ट दे ना मारून. सगळं आपलं भाई बहीण जेवत आहे. लय लोणचा आहे, लोणचा खाय सगळे. खूप छान सोय केलेली आहे तुम्ही.
वर चढून सांगायला पाहिजे.
दिसत आहे ना सगळं व्हाईट अँगलनी. आता कुठं जायला लगेच?
मोर्चा कुठं गेलाय? आदिवासी विकास भवन गेलाय ना मोर्चा.
Allrounder Deepak Gavit 1826.
अरे, नाव हे असं साधाच ठेव ना.
हा.
तर एखाद पला.
इंग्रजांचा नाव ना.
ते राजा महाराजांची नाव कशी राजपूत आणि काय त्या पगली मोठली राहत, तशी तुम्ही त्यांची सांगा. Allrounder Deepak Gavit 1826. काय तरी जवळच्या जवळ जाऊन ना.
भाई, तू आपल्या चॅनलला जाम रोस्ट करत होता, तुलाच मी पुढे नेईन.
मी रोस्टर बनाय पाहिजे ना रे.
हो ना.
आता नाही ना मोर्चा संप.
खाताच भाऊ मोर्चा संपील. BSNL टावरच्या पाठीमागं. पंख्या का बेकार असले पंख्या जागा.
मी सांगा तुम्ही ऐकला.
जागा.
जागा जागा. कधी नाही लोणचा खा.
आता पाणी आणून द्यावं सा, चालेल ना?
एक प्लेट खासी असा.
नाही रे, तर खाऊन आलोय तर काय खाऊ, पक्का जेवून आलोय.
सांगितला पेट तरी आम्ही पेटच्या घाटाचं खालचा.
कुठं आंब्याचं?
कोटंबीचं.
कोटंबी.
कोटंबी, कोटंबीच्या घाट.
ही सोय पण तुम्ही जाम भारी केले हो जेवायची.
ते टोल नाका तुम्ही होतो.
तुमच्यासाठी आपण पाणी घेऊन आहो, थांबा. चल पंक्या, ए पंक्या, काय रे, पाण्याची बॉटल कडून रे घेऊन आलं अ?
दोन तीन पिशवी
बॉटल्या बिटल्या नाही काही? बॉटल्या बिटल्या नाही काही? दे ना, तोड्याक बिड्याक तरी भरून आणत तुम्हाला. खिचडी खावडता तुम्हाला आम्ही पाणी नाही पाजणार का?
डबल एक दे ना ती.
तपोवनमध्ये जाऊन कुठं?
कुठं काय आहे?
पाणी भेटत आहे ना त्याला प्यायला?
ए झाला रे. माझं लगेच बोलवलं पण.
कुठं?
बडवला काय हा?
हा मग.
ये हात तेरे पे रखूं का?
नको नको नको, कपडे नको खराब करा.
नाही ना करा. हो हो, ठेवला ना.
बसलास? आलो हो आम्ही. याड.
आम्ही येतो ना मोटरसायकलवर, दादा ना ठोका गेला, ऍक्सिडेंट केलं होतं.
हे आडून घे पाणी. काय माठ आहे, दिसला का?
ठीक ना पण.
अरे मग.
कॉन्फिडन्स चलो भाई का कॉन्फिडन्स.
पाणी आहे का नाही? संपला. पाणी आहे का काय रे? असं आडवा बिडवा कर र. कर ना जरा असा पकड, मी आडवा करतोय. पुढं जायला.
हा.
का?
ते पाहिजे काय फोन केला.
ए.
हॅलो, झाला का तुमचा? तुमचा झाला पेठ फाट्यावर लगेच निघू.
ए, पाणी प्यायचा आहे. कसा कर प्याव?
नाही, तुमचा होतं सांगा, तुमचा झाला का सांगा, मी आठवून लगेच निघीन पेठ फाट्यावर या असा.
ताण तर लागले. अरे बापरे. मावशी, द्या एक बिसलरी. ठीक आहे, कितीला आहे? हा व्हिडिओ चालू आहे.
कशाचं?
हा, ब्लॉगिंगसाठी.
म्हणजे?
यूट्यूबला टाकतोय असा व्हिडिओ काढून.
पण मग काढायचं काय म्हणजे असं?
हा, काही पण जे आलं ते.
मग आता मोर्चा काढ निघालेला आहे, मोर्चाचं कर ना मग.
हा, त्यांचं तेच चालू आहे.
हा, मग तेच चालू आहे ना, त्यासाठीच जातोय
चालू आहे का? हा.
हा.
पण आता बंद आहे ना, नाही तर आपण बोलतो हे जायचं त्यामध्ये.
हे काय चालू आहे कॅमेरा, तुम्ही पण आलाय त्याच्यात, तुमचं पण टाकून देतो.
नको नको नको.
नाही, आता टाकून देतो आता तुम्हाला.
कुठले आहे तुम्ही?
हा, आम्ही सुरगाणा.
दुर्गंधीचे?
हा, येऊ का?
झाला का मोर्चा संपला?
नाही, चालू आहे अजून. येऊ का?
हो हो.
आम्हाला नाही मिळालाच नाही अजून तर. नाही दीपक, नाही मिळालाच नाही.
हा. पाहिलं ना आपले कसं.
नाही काय बसू का?
हा, बस.
नाही, उभाच राही ना बरं.
येऊ का?
बस रे.
बस बस.
मागच घे आता.
आता कुठे जायला?
गाडीची.
गाडीची जायला?
हा.
मग मग का मला वळवायला लावलीस?
काय म्हणजे?
मी सर तिकडे एक चक्कर जाऊन येतो ना.
तिकडं?
हा.
चल जाऊन या मग. कुठे लांब आहे?
जाऊन याव ना रे. आम्ही आलो. एकच चाले आदिवासी चाले ना. मला होडे टाकून मी कायला घेऊन आलो?
ए, ए, थांबली का नाही?
ए, अरे ब्रेका टाकले, ब्रेक व्हायला.
नागपाडकर रायडर.
नागपाडे का रायडर नाही, नाही ब्रेक ब्रेक नाही तर हा. नाही तर आता तर.
अरे मी काय सांगा, हे इकडून घे ना, इकडून घे. अरे इकडून घे ना.
हा मग तर.
घे घे. अरे तो सायकल गेली ना, आपली नाही का जागा?
नाही, आपले नाही जागन, आपल्याला डिस्क ब्रेक नाही ना आता. हा. फोनवर बोलते काय ग? हा, फोनवर बोलते मॅडम.
ट्रॅफिक झाले.
ट्रॅफिक झाली जायला.
ए, कुठून येतो दीपक, ए?
हा?
आदिवासी तू कुठं आहे?
तुला नाही माहिती. चला. ब्लॉग बस चालू आहे ना व्हिडिओ.
मला वाटतं की आदिवासीच्या प्रश्नावरती हा पहिला प्रसंग आहे की संबंध महाराष्ट्रातून वेगवेगळ्या झेंड्याखाली काम करणारे, वेगवेगळ्या संघटनेचे संबंध असलेले झेंडा विचार, पक्षीय विचार हा बाजूला सारत निव्वळ आम्ही आदिवासी आहोत आणि आदिवासीवर होणारा अन्याय कधी सहन करणार नाही, त्याच्यासाठी आम्ही आज जातोय या भावनेने झालेले आहे. आणि म्हणून मला वाटतं की आदिवासींचे प्रश्न हे सरकार उचलत असताना आहे की इथल्या देशाच्या दलित आदिवासी यांना बरोबर घेऊन सरकार सबंध महाराष्ट्रातून अर्ज मागितले, कोण कोण हवाई सुंदरीमध्ये येणार आहे त्याचे अर्ज मागितले आणि अर्ज तिकडे आल्यानंतर भरत्या पण केल्या. बनणारे कार्यालय आहे, या कार्यालयातून आदिवासीला कुठलाच लाभ मिळत नाही. आणि म्हणून आम्ही आपल्या मंत्री महोदयांना सांगितलं की उद्यापासून आम्ही.